नेहमी त्याच त्याच भाकरी आपण करतो, तर आज थोडीशी वेगळी करूया. त्यासाठी एक कढईमध्ये 1.5 कप, 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. वाटी किंवा कप तुम्ही एक मेजरमेंट सेट करून घ्या. आता पाणी गरम झालं आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण घातलं तर पदार्थाची चव वाढते. आणि एक चमचा तूप घालून पाणी गरम करून घ्यायचं आहे. तूप घातल्याने आपण जी रोटी किंवा भाकर करणार आहोत ती मऊ होते आणि बरेच वेळ टिकते आणि करताना ती मोडत नाही, म्हणून तूप नक्की घाला. आता पाणी गरम झाल्यावरती ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपण पीठ घेणार आहोत. तर इथे मी मक्याचं पीठ वापरलं आहे. मक्याचं पीठ हे तुम्हाला सहज किराणा दुकानामध्ये उपलब्ध असतं, तुम्ही तिथनं विकत आणू शकतात. तर 1.5 वाटी पाणी घेतलं होतं, त्याला 1 वाटी मक्याचं पीठ असं घालून घ्यायचं आहे आणि गरम गरम त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्या. पीठ मिक्स केल्यानंतर त्यात कुठल्या गाठी होणार नाही, पाणी गरम असल्यामुळे. त्याला झाकण ठेवा आणि 5 ते 7 मिनटं साईडला ठेवून द्या. 5 ते 7 मिनटानंतर झाकण काढा. पीठ खूप थंड नाही आहे, थोडं कोमट असणार आहे. त्याला एका डिशमध्ये ट्रान्सफर करून घ्या. परत थोडंसं तूप लावा आणि तूप लावून त्याला 5 ते 7 मिनटं छान आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला काही कारणाने पीठ थोडं सैल वाटलं तर 1 ते 2 चमचे तुम्ही त्याच्यात मक्याचं पीठ घालून घेऊ शकतात. आता याला आपल्याला 5 ते 7 मिनटं छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, छान असा मऊ लुसलुशीत त्याचा गोळा तयार झाला आहे. आता ज्या साईजची तुम्हाला भाकरी किंवा रोटी म्हणतात, मक्की की रोटी बनवायची आहे, त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे. दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याने आधी सुरुवातीला थोडं हाताने थापून घ्या, नंतर लाटण्याने छान आपली अशी गोल पोळी लाटून घ्या. ही पोळी अगदीच गोल नाही होते, त्याचे कडे थोडेसे तुटक असे होतात. तुम्ही डायरेक्ट तशीही शेकू शकतात, पण कधी कधी पदार्थ छान दिसला तर लहान मुलं आवडून एखादी पोळी जास्ती खातील, म्हणून त्यांना छान एका डिशने आपण गोल आकार देऊन घेऊया. डिशने कट करा आणि मग तिला आपण तव्यावरती दोन्ही बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आपली पोळी दोन्ही बाजूने शेकून झाली आहे. तुम्ही बघा किती मऊ लुसलुशीत पोळी झालेली आहे. हिला गरम असताना त्याच्यावरती साजूक तूप किंवा बटर लावून घ्या. आणि ही पोळी आपण जास्ती करून सरसोच्या भाजीबरोबर खाल्ली जाते. नॉर्थ साईडमध्ये ही भाजी जास्ती, पोळी जास्ती बनवली जाते. तर सरसोचा साग कसा बनवायचा याचा पण व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की ते बघा. अगदी सोप्या पद्धतीने धाब्यावरती जशी भाजी बनते तशी मी तुम्हाला अगदी एका कुकरमध्येच पूर्ण भाजी कशी बनवायची याची recipe पोस्ट केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळेल. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.